नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठ्या बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये कोणत्या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय, तर कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी आहे, सविस्तर आढावा आपण संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत विदर्भामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सावनेर, उमरी, बडेगाव, बिचवा, वानेरा, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी जोर जास्त आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूरच्या पूर्व भागाकडे जोर जास्त असून भंडारा जिल्ह्याकडे नागपूरपेक्षाही जोर जास्त आहे. भंडारा, वारथी, धर्मापुरी, चिखली, मौदा, बार्शी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. गोबरवार्थी तसंच तुमसर, तिरोरा सर्वत्र या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला देखील जबरदस्त जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल जोर जास्त आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदियामध्ये गोंदिया, लांजी, आमगाव, साक्रीतोळा, गोरेगाव, चांगझरी, तिरोरा, राजेगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. साकोली, लखनी, देवरी, संग्रहणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. गडचिरोलीकडे बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मुरुमगाव आणि कापसीकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच या ठिकाणी गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा हा जो सर्व काही परिसर आहे, अहेरी, भामरागड सर्वत्र विजांचा कडकडाट जास्त राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्तच आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, गुगस रोड, चंद्रपूर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. भाताडी, भद्रावती, मोहली, कुटवाडा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चारगाव, बिके, चिमूर, वलनी, शिंदेवाही, राजोळी, मूल सावली सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता चंद्रपूरमध्ये देखील आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं तर वणी कायरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, गोमूत्री, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि मुसळधार पावसाची शक्यता रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकते. दरवा, लखेड, यवतमाळ, नेर, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमावा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. उत्तर भागाकडे वर्धा, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी वर्धा हा जो काही परिसर आहे, वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी सर्वत्र मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे सर्वत्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता वर्धा जिल्ह्यामध्ये आहे.
तसेच अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीकडे देखील जोरदार पाऊस राहील. अमरावती, चांदूर हा जो काही परिसर आहे, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फलेगाव, नांदगाव, खांडेश्वर, बादनेरा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्व या परिसरामध्ये, दुर्गडवाडा, काटी या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अचलपूर, चिखलदराकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. चिखलदरा, हिरसाल, धारणी हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये जर बघितलं तर अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. अकोट, तेल्हाराकडे देखील जोर थोडा जास्तच आहे. पातूरकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम स्वरूपाचा, मंगळूर, पेर, कारंजा, खेडा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. रिठाड, रिसोदकडे मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, बुलढाणाकडे बघितलं तर लोणार, मेहकर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, ढगाळ वातावरण राहील. मध्यम सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तसेच या ठिकाणी बघितलं असता खानदेशामध्ये खानदेशात बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, जानोरी, फ फैजपूर, यावल, हिरापूर, आडगाव, आडवड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. चोपडाकडे देखील पावसाची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील, पावसाची शक्यता कमीच आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. धुळे जिल्ह्याकडे जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता कमी आहे धुळे, साक्री या ठिकाणी. शिरपूर, सिंदखेडाच्या मात्र काही भागांमध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. सिंदखेडा, शिरपूरकडे हलक्या मध्यम सरी होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. नंदुरबारमध्ये ढगाळ वातावरण राहील. नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नाशिकमध्ये जर बघितलं तर आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर थोडा कमीच आहे. सापुतारा, वणी पावसाची शक्यता फार काही नाही. सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. सिन्नरकडे देखील ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. त्र्यंबक इगतपुरीकडे पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अहिल्यादेवीनगरमध्ये देखील या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. संगमनेरकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा पावसाची शक्यता कमीच आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या सरींची शक्यता आहे. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे ऊन सावलीचा खेळ अधूनमधून तुरळक भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही.
सातारामध्ये जर बघितलं तर सातारा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. तर मेदा, वसुरपूर, सौराट, अरशी, शिंग्यावाडी हलक्या सरींची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आत्रकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये जास्त ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि सोलापूरमध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता कमी आहे. सांगलीमध्ये देखील आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी. कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. कोल्हापूर जिथे बैल, कोडोली, किनी, इस्लामपूर सर्वत्र हलक्या सरी. कोकरूड, मलकापूरकडे देखील हलक्या सरी, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. राधानगरी, गगनबावडाकडे हलक्या मध्यम स्वरूपात होऊ शकतो, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा जो काही परिसर आहे, सा सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर हा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता सिंधुदुर्गमध्ये आहे. राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा, रत्नागिरी, साखरपा, माखजन मध्यम सरींची शक्यता आहे. कोयना पाटणकडे हलक्या सरी, तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम स्वरूपाचा, प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा हलक्या मध्यम सरी, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, खोपोली, कासमत हलक्या स्वरूपात, तर नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात दिवसभरामध्ये. वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे ऊन सावलीचा खेळ, पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे. जालना जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जास्त भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. बीड जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, ऊन सावलीचा खेळ जास्त राहील, वातावरण जास्त भागामध्ये कोरडे बघायला मिळू शकते. बीड, गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा या काही परिसरामध्ये. धाराशिवकडे वातावरण कोरडे राहील, जास्त भागामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. लातूरमध्ये आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते लातूरमध्ये. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर या काही परिसरामध्ये. परभणीमध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी परभणी, झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. परळी, गंगाखेडकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे आणि पावसाचा जोर जास्त राहील नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे. पूर्णा, बासमत हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, तसेच नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड, भोकर, पेठुंबरी हा जो सर्व परिसर आहे, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगोलीकडे देखील पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. साप्तगाव, हिंगोली हा जो सर्व काही परिसर आहे, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.